अंबरनाथकरांसाठी अतिशय आनंदाची बातमी म्हणजे अंबरनाथ चिखलोली परिसरात कोर्ट उभारण्यात आलेला आहे. आपण माझ्या मागे पाहू शकता, हाच तो कोर्ट आहे. या कोर्टाची उभारणी करण्यात आलेली आहे. ह्यामध्ये दिवाणी आणि फौजदारी न्यायालय हे असं इथं कोर्ट चालणार आहे. उद्या म्हणजे 9 तारीख, या 9 तारखेला या कोर्टाचं उद्घाटन होणार आहे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे. आपण पाहू शकता की उद्याची तयारी, उद्याचा बंदोबस्त कसा असेल त्या संदर्भात इथं पोलिसांचं एक बैठक घेण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये अंबरनाथ ईस्ट आणि वेस्ट या दोन्ही पोलीस ठाण्याचे कर्मचारी, अधिकारी हे उपस्थित आहेत. त्याचबरोबर वरिष्ठ अधिकारीसुद्धा इथं उपस्थित आहेत. त्यामध्ये ACP असतील, काही वेळात DCPसुद्धा येणार आहेत. आणि आपण पाहू शकता की ही जी बैठक आहे या बैठकीमध्ये साधारण 100 ते 150 पोलीस कर्मचारी इथं उपस्थित आहेत. या चिखलोली कोर्टामध्ये वकिलांचाही टीम इथं आलेली आहे. उद्याची तयारी कशी असणार आहे आणि त्याचबरोबर जे निमंत्रक आहेत संजय सोनवणे सर, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया.
सत्कार करायचा, मी सगळ्यांना फोन करून विचारलं, बाबा तुमचं नाव देऊ का, मला त्यांनी विचारलं.
आपल्यासोबत संजय सोनवणे सर आहेत, आपण त्यांना विचारूया.
वरती डायसवर करणार आहे.
संजय सर, उद्याची काय तयारी चालू आहे, कशी तयारी चालू आहे, काय माहिती द्याल?
हे बघा, उद्यासाठी मंडप टाकण्याची तयारी, त्यानंतर या ठिकाणी आसन व्यवस्था, जे मान्यवर लोक आपले येणार आहेत त्यांना बसायला कुठली जागा द्यायची, कोण कुठे बसणार आहे, त्याच्यानंतर पाण्याची व्यवस्था, पाणी सर्वांना बिसलेरीचं पाणी मिळणार आहे. त्याच्यानंतर पोलिसांनी आपला बंदोबस्त कसा ठेवायचा, त्यानंतर जे VIP लोक येतील त्यांची एंट्री, जजेसची एंट्री आणि वकील आणि सर्वसामान्य जे लोक असतील त्यांच्यासाठी एंट्री कुठून असेल, पार्किंग कशी असेल, म्हणजे यासारख्या वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत की ज्या अति महत्त्वाच्या आहेत, तर त्याबाबत आज आम्ही पाहणी करायला आलो आणि कुठं काय कमी असेल तर त्या ठिकाणी तशा सूचना देण्याकरिता सर्व वकील, पोलीस कर्मचारी आणि PWDचे अधिकारी सर्व आज आलेले आहेत. म्हणजे उद्याचा कार्यक्रम कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला ग्रँड सक्सेस करून घ्यायचा आहे, त्यासाठी सर्व लोक आलेले आहेत.
आपल्यासोबत आणखीन काही वकील आहेत, आपण त्यांना विचारूया. सर, तुम्ही काय सांगाल, अंबरनाथ बदलापूर परिसरात हा कोर्ट उभारण्यात आलेला आहे, इकडच्या स्थानिक नागरिकांना न्याय मिळेल, लवकर न्याय मिळेल अशी अपेक्षा?
खरं म्हटलं तर उद्याचा दिवस हा सुवर्ण अक्षरात लिहिला जाणार आहे, कारण आमच्यासाठी हा आनंदाचा दिवस आहे वकिलांसाठी. अंबरनाथ चिखलोली हे जे न्यायालय होते, हे न्यायालय अत्यंत गरजेचं होतं हो, कारण अंबरनाथ आणि बदलापूरच्या केसेस बऱ्याच पेंडिंग्स आहेत. कल्याणमध्ये सर्वात जास्त इथे जमिनीच्या सिव्हिल लिटिगेशन्स आहेत, क्रिमिनल केसेस आहेत आणि त्या दृष्टीने आता लोकसंख्या वाढली, त्या दृष्टीने हा कोर्ट निर्माण झालेला आहे आणि ह्यासाठी लोकांसाठी अत्यंत जलद गतीने हे न्यायालय स्थापन होईल. थोडा 1-2 महिने सुरुवातीला वेळ लागेल, परंतु त्यानंतर लवकरात लवकर हे मॅटर्स आपल्या निकाली लागतील आणि जनतेला त्याचा लाभ देखील मिळेल. ही न्यायव्यवस्थेवर सर्वांचा विश्वास देखील आहे, पण आणि त्याचप्रमाणे जनतेला त्याचा लाभ देखील होईल. आणि मी या उद्घाटनाच्या प्रसंगी उद्याच्या शुभेच्छा देतो, एवढंच बोलतो.
आपल्यासोबत महिलासुद्धा इथं उपस्थित आहेत, आपण त्यांना विचारूया. मॅडम, काय सांगाल, उद्यापासून हा कोर्ट आपल्या सेवेसाठी सुरू होणार आहे, नागरिकांसाठी सुरू होणार आहे, काय आपली भावना आहे?
न्याय सर्वांच्या दारी ही आपल्या न्यायव्यवस्थेचं तत्त्व आहे आणि त्या उद्देशानेच अंबरनाथ इथे, अंबरनाथ आणि बदलापूर या परिसरामधील आणि शहरामधील नागरिकांच्या दृष्टीने अत्यंत सोयीचं आणि न्याय मिळण्याकरता सुलभ अशा पद्धतीने न्यायालय सुरू होत आहे आणि ही सर्वांसाठीच फार आनंदाची आणि चांगली बाब आहे.
सर्वांसाठी ही चांगली आणि आनंदाची बाब आहे, कारण अंबरनाथ आणि बदलापूर परिसरात या न्यायालय सुरू होणार आहे. अवघ्या काही तासातच म्हणजे उद्या 10:30 वाजता याचं उद्घाटन होणार आहे आणि उद्घाटक राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत. त्यांच्या हस्ते या न्यायालयाचं उद्घाटन होणार आहे आणि तेव्हापासूनच नागरिकांसाठी हा कोर्ट खुला केला जाणार आहे. तर उद्याची तयारी सुरू झालेली आहे. आपणही सुद्धा कोर्टामध्ये हजेरी लावावी आणि उद्याचा जो उद्घाटन आहे त्या प्रसंगी आपण उपस्थित राहावं, असं आवाहन वकील संघटनेचे अध्यक्ष संजय सोनवणे यांनी केलेलं आहे. Ajay Sharma, Metro News, Ambernath.